प्रीतपाल फगवाडा, जसा पट्टी अशा अनेक पैलवानांना चारी मुंड्या चित मारणारा सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव आणि पैलवान हुसेन शेख यांचा बंधू सिकंदर शेख.
गंगावेश तालीम कोल्हापूर, ज्या तालमीला दैदिप्यमान इतिहास, निष्कलंक चारित्र्य, धवल कीर्ती हरिश्चंद्र बेराचा मामा ज्या तालमीमध्ये घडले त्या तालमीमध्ये सिकंदर शेख सराव करतो.
गंगावेश तालीम, गंगावेश, ज्या गंगावेशचा कोल्हापूरच्या दक्षिणेची वेश म्हणजे गंगावेश. अण्णाप्पा पडळकरांनी मोठी केलेली तालीम म्हणजे गंगावेश.
गणपतराव खेडकर असतील,
दीनानाथ अण्णा असतील, अप्पासाहेब कदम असतील, संभाजी पाटील आसगावकर असतील, नामदेव मोळे घरपणकर असतील, अशी एकास एक अनेक रत्न देणारी तालीम म्हणजे गंगावेश.
आणि इराणी एकलकी भरलेली आहे तिथं. हनुमंतपुरीनं उठून जाण्याचा आटोकाट प्रयत्न. वा,
किल्ली तोडलेली आहे. आणि सिकंदर का जरा पारकून निरकून बघितलंय का? कोण बघतंय हो तुमचा बँक बॅलन्स? कोण बघतंय खाते उतारा? काय करायची 100 पोरण गावा मोहर असून तोटा नसून खोळंबा, पायलीची 15. अहो असलं या घरात तयार करा की.
बरोबर आहे.
गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं नाव करतंय.
इस डाल डाल पर सोने की चिड़िया करते बसेरा, ओ भारत देश मैरा. असा हा भारत देश.
अहो बिनकामाची खोगीर भरती करायची काय? पायलीची 15 असलं याक पाहिजे याक. नाकाबशी वळंबा सोडला तर पायाच्या घोट्याबशी जाऊन थांबल. भल्या भल्यांना एकचाक मारला, गौरव मच्छीवाल्याला मच्छी कोटावरच मारला, असा सिकंदर आहे.
अरे का जगावं माणसानं, कशासाठी जगावं? या लाल मातीसाठी. मरावे परी कीर्ती रूपे उरावे, मरावे परी.
आणि हे कुस्ती
मैदाना गच्च गच्च भरलेलं आहे. अनेकांचं लक्ष या कुस्तीकडे वेधून घेतलेलं आहे.
श्री मल्हारी मार्तंड देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि सर्व सदस्य. भाऊ बरोबर का?
आणि जिथं तिथं कुस्ती मैदान तिथं अदृश्य रूपाने मारुती सतर्क असतो. नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पाऊल टाकावे अवघे शगुनमूर्त. असा मारुतीराय चिरंजीव, त्याची कुस्ती देखील चिरंजीव. बजरंग बलीचा इथं जय जयकार करायचे. बोल बजरंग बली की अजून आवाज निघत नाही.
जय.
84 लाख युनियनमध्ये फक्त देवाना माणसाला वाणी दिलेली आहे, कुठल्या देखील प्राण्याला बोलता येत नाही. अंतःकरणापासून नामस्मरण घ्या. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, नव पार्वती शिवशंकर हर हर.
जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की. धन्यवाद. घोटना घोटना घोटना. वा, आता करा की टाळ्या, आता करा टाळ्या.
बापरे,
भले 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 भले, वा.
हनुमंतपुरी विजय झाला, हनुमंतपुरी विजय झाला.
आणि मानाची ढाल दिली जाते गोरे, मानाची ढाल हनुमंतपुरीला दिली जाते.
हाताला एक लंगी भरली. हनुमंत हात वरती कर.
नामदेव गुरुजी यांच्या वतीनं ढाल तेवढी घेऊन या.
हो श्री.
आहे.